भाऊ माझ्या दे खर्ची मला वारीला जायाचं, मला वारीला जायाचं, वारीला जायाचं, मला पाताळ घ्यायचं, मला पाताळ घ्यायचं. पातळाची पिशी त्याच्यावर काढले मार्तंड ऋषी, त्याच्यावर काढले मार्तंड ऋषी. भाऊ माझ्या दे खर्ची मला वारीला जायाचं, मला वारीला जायाचं, वारीला जायाचं, मला पाताळ घ्यायचं, मला पाताळ घ्यायचं, पाताळ घ्यायचं, मला पाताळ घ्यायचं. पातळाचा काट त्याच्यावर काढले हरी पाट, त्याच्यावर काढले हरी पाट. भाऊ माझ्या दे खर्ची मला वारीला जायाचं, मला वारीला जायाचं, वारीला जायाचं, मला पाताळ घ्यायचं, मला पाताळ घ्यायचं. या पातळाची दशी त्याच्यावर काढल्या एकादशी, त्याच्यावर काढल्या एकादशी. भाऊ माझ्या दे खर्ची मला वारीला जायाचं, मला वारीला जायाचं, वारीला जायाचं, मला पाताळ घ्यायचं, मला पाताळ घ्यायचं. या पातळाची गुढी त्याच्यावर काढ, ह्या पातळाची दशी त्याच्यावर काढल्या एकादशी, त्याच्यावर काढल्या एकादशी. भाऊ माझ्या दे खर्ची मला वारीला जायाचं, मला वारीला जायाचं, वारीला जायाचं, मला पाताळ घ्यायचं, मला पाताळ घ्यायचं. या पातळाचा रंग त्याच्यावर काढले पांडुरंग, त्याच्यावर काढले पांडुरंग. भाऊ माझ्या दे खर्ची मला वारीला जायाचं, मला वारीला जायाचं. या.